Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे आंबी स्टोअर येथील स्वर्गीय विठ्ठलराव पठारे पाटील इंग्लिश मिडियम स्कूलच्या वतीनं एकोणावीस फेब्रुवारी रोजी हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा शहरामधनं काढलेल्या रॅलीमध्ये चिमुकल्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून देवळाली प्रवरा शहरवासियांची मनं जिंकली आहेत. शिवजयंती निमित्तानं पठारे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देवळाली प्रवरा डेपो इथून पायी रॅलीस प्रारंभ केला. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, सईबाई, अफजल खान आदींची भूमिका केलेले विद्यार्थी लेझिम पथक या पायी रॅलीचे आकर्षण ठरले आहेत. शहरामधील शेतकरी पुतळा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवाड्यावरती नृत्य, लेझिम सादरीकरण, तलवारबाजी आदींसह विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून विद्यार्थ्यांनी उपस्थित शहरवासियांची वाहवा मिळवली आहे. मोठ्या संख्येनं शहरामधील नागरिक या ठिकाणी हजर होते. छत्रपती शिवाजी चौकामध्ये या पायी रॅलीचे शिवाजी चौक मित्रमंडळ, श्रीराम प्रतिष्ठान यांनी उत्स्फूर्त स्वागत केले. तर देवळाली प्रवरामधील विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी पठारे स्कूलच्या सांस्कृतिक उपक्रमांचं मोठं कौतुक केलं. बाजारतळ इथे पायी रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी स्वर्गीय विठ्ठलराव पठारे स्कूलचे संस्थापक भागवत पठारे, संचालक प्राध्यापक ज्ञानेश्वर पठारे, मुख्याध्यापिका पल्लवी पठारे, श्रद्धा निद्रे, अंजली बेहळे, सोनाली पुंडकर, सारिका बागुल, पूजा वंजारी, कविता पांडे तसेच संदीप चव्हाण, अकबर शेख, वैशाली वाळके, दत्तात्रय पठारे, संजय मुसमाडे तसेच सुरेश पठारे, बाळासाहेब गायकवाड, सुनील हिंगे, भास्कर भालसिंग, वंदना सरोदे आदींसह पालक उपस्थित होते. शेवटी प्राध्यापक ज्ञानेश्वर पठारे यांनी सर्व श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.